नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की आषाढी एकादशीचा उपवास करण्याची अगदी योग्य पद्धत आणि या दिवशी तुम्ही जी पण मनोकामना करणार ती पूर्ण होण्यासाठी काय उपाय करावे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मनोकामना पूर्ण होण्यासाठी अतिशय उपयुक्त असे उपाय आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आणि हो, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हो, आषाढी एकादशी पांडुरंगाची एकादशी हे खूपच पवित्र असे व्रत मानले जाते. हा दिवस श्री विठ्ठलाच्या भक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी जर उपवास श्रद्धेने, भक्तीने आणि योग्य पद्धतीने केला तर मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. तर बघूया आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा हे सर्वप्रथम बघूया. एकादशीच्या दिवशी उपवासाचा मुख्य दिवस. सकाळची तयारी काय करावी? सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा, घर स्वच्छ ठेवा. श्री विष्णू किंवा श्री विठोबा रुक्माईची प्रतिमा, मूर्ती किंवा फोटोसमोर दीप लावा. दिवा लावल्यानंतर तुळशीपत्र, गंध, फुले, नैवेद्य अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विठू माऊली विठू माऊलीचा जप करा. उपवासाची पद्धत बघूया. पूर्ण उपवास म्हणजे पाणी न घेता करणाऱ्यांसाठी हा दिवस विशेष पुण्यदायक असतो. परंतु आवश्यकतेनुसार फळहार, फळाचे पदार्थ किंवा केवळ पाणी पिऊन उपवास किंवा एक वेळ तूप, मीठ वर्ज्य असा उपवास तुम्ही करू शकतात. त्यानंतर भजन पूजन, दिवसभर पांडुरंग नामस्मरण, हरिपाठ, अभंग वाचन, गाथा ऐकणे, भक्तिगीते यांचा कार्यक्रम करावा. हरिपाठ किंवा एकनाथी भागवत वाचन केल्यास अतिउत्तम. त्यानंतर रात्रीचे जागरण करावे, जागर करावा. रात्री विठोबाचे जागरण करावे, भजन कीर्तनात सहभाग घ्यावा. संपूर्ण रात्र विठोबाच्या चरणी अर्पण करावी.
दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी उपवास कसा सोडावा, तर दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर व्रत पूर्ण झाल्यावर तुळशीला पाणी घालून उपवास सोडावा. गरिबांना अन्नदान, वस्त्रदान, दक्षिणा द्यावी. घरातील वृद्ध ब्राह्मण व गरजूंना जेवायला घालावे. आता बघूया त्या दिवशी मनोकामना पूर्ण करण्यासाठी काही विशेष उपाय आहेत. तुळशी पानासह मंत्रस्मरण उपाय. तुळशीचे पान विठोबाला वाहा आणि एकशे आठ वेळा पुढील मंत्र जपा. ओम श्री विठ्ठल रुक्माई नमः. यामुळे मनशांती, घरात सुख समृद्धी आणि जी पण तुमची इच्छा आहे ती पूर्ती होती. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे विठोबाला फुलं, खमंग नैवेद्य अर्पण करा. विठोबाला आवडणारा नैवेद्य जसे की पुरणपोळी, दुधात भिजवलेला पोह्याचा प्रसाद, तूप साखर यांचा नैवेद्य अर्पण करावा. तुळशी, फुले, कमळ, गंधराज आणि सांगायचे की हे विठोबा, माझ्या या इच्छेचे कृपापूर्वक समाधान कर. तिसरा उपाय म्हणजे अकरा किंवा एकवीस दीप प्रज्वलित करा. एकादशीच्या रात्री अकरा किंवा एकवीस तेलाचे दिवे विठोबासमोर लावा. प्रत्येक दिव्यासोबत तुमची जी पण मनातील इच्छा आहे ती ठेवा, ज्यामुळे तुमचे विघ्न दूर होतील आणि ज्या पण अडीअडचणी आहेत ते सर्व मार्ग मोकळे होतील आणि इच्छा पूर्ती नक्कीच होईल. हरिपाठ किंवा अभंग वाचन करा. एकादशीच्या दिवशी हरिपाठ आणि अकरा अभंग वाचा. उदाहरणार्थ, माझे माहेर पंढरी, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, कानरा ऋषींचा झाला. यामुळे तुमचे मनोबल, आत्मविश्वास वाढेल, इच्छा पूर्ण होण्यासाठी योग्य दिशा मिळेल. पाचवा उपाय म्हणजे पांडुरंग मूर्तीच्या पायावर भिजलेला तांदूळ ठेवा. आपल्या खास इच्छेसाठी एक तांदूळाचा दाणा ओवाळून विठोबाच्या चरणी ठेवावा आणि म्हणावं, हे पांडुरंगा, ही जी माझी इच्छा आहे तुझ्या पायाशी मी अर्पण केली आहे, ती तू लवकरच पूर्ण कर. सहावा उपाय म्हणजे गरिबांना अन्नदान आणि वस्त्रदान करा. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी गरजू माणसांना फळ, अन्न आणि कपडे द्या. तुमच्या कर्माने तुमच्यासाठी चांगले फळ निर्माण होते आणि इच्छापूर्ती ही नक्कीच होते. सातवा उपाय, खास पाच मिनिटाची प्रार्थना मनातल्या मनात म्हटली देत देखील चालेल.
हे विठोबा, तूच माझा आधार आहेस. माझ्या या इच्छेचा मी संकल्प तुझ्या चरणी ठेवतो. मला योग्य मार्ग, योग्य वेळ आणि तुझी कृपा मला मिळव. मला माझी इच्छा प्राप्त हो. विघ्न दूर कर आणि माझा विश्वास कायम ठेव. तुमची खास इच्छा कोणती आहे हे सांगितले तर त्या इच्छेनुसार अधिक विशिष्ट उपाय सांगता येतील. उदाहरणार्थ तुमचा विवाह, संतानप्राप्ती, नोकरी, घर, आरोग्य जे पण काय आहे ते विठू माऊला तुम्ही भरभरून सांगा आणि विठू माऊलीचा तुम्हाला आशीर्वाद देव. हीच माझी विठू माऊलीच्या समोर प्रार्थना. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. धन्यवाद.